आष्टी तालुक्यातील कडा येथे अन्न आणि औषध प्रशासन आणि जिल्हाधिकारी यांची संयुक्तपणे कारवाई. टाकळी आणि कडा येथे ही कारवाई करण्यात आली. कृत्रिम दूध निर्मिती करण्यासाठी जे रसायने वापरतात त्यांची विक्री करणाऱ्या दुकानावरही कारवाई करण्यात येत आहे. अंबादास चौधरी आणि रामदास चौधरी यांच्या फ्लॅटवर ही कारवाई करण्यात आली असल्याची माहिती जिल्हाधिकारी अविनाश पाठक यांनी दिली आहे. आष्टी तालुक्यातील आमिया टाकळी येथे अन्न औषध प्रशासनाने छापा मारून बनावट दूध बनवण्याचा साठा जप्त केला असून यामुळे आता भेसळयुक्त दुधाची विक्री अनेक किती ठिकाणी होते याचा तपास आता प्रशासन घेत आहे. बीड जिल्ह्यात दुधाची होत असलेली भेसळयुक्त विक्री आता चव्हाट्यावर येत आहे. आष्टी तालुक्यातील टाकळी आमिया येथे अन्न औषध प्रशासन आणि पोलिसांनी संयुक्त कारवाया करत 300 पोत्यांपेक्षा अधिक पावडरचा साठा जप्त केल्याचं कळत आहे. काल रात्रीपासून हा साठा ताब्यात घेण्याची प्रक्रिया सुरू आहे. मागच्या काही दिवसांपासून बीड जिल्ह्यात बनावट दूध विक्रीचा धंदा जोरात सुरू आहे. याबाबत अन्न औषध प्रशासनाला माहिती मिळाल्यानंतर पोलिसांच्या समवेत टाकळी आमिया येथे छापा मारण्यात आला. यात 300 गोण्या पावडरच्या साठ्याचा आढळून आल्या असून अजूनही साठा ताब्यात घेण्याची प्रक्रिया सुरू आहे. काल रात्रीपासून पोलीस आणि अन्न प्रशासन घटनास्थळी तळ ठोकून आहेत. पोलिसांनी दिलेल्या माहितीनुसार हा साठा अंबादास चौधरी यांचा असल्याचं कळत आहे. या प्रकरणी गुन्हा दाखल करण्याची प्रक्रिया सुरू आहे. कडा येथे दूध उत्पादक घटक विक्री करणाऱ्या एका दुकानावर धाड टाकण्यात आली आहे. ही कारवाई शनिवार दिनांक 3 आणि रविवार दिनांक 4 रोजी करण्यात आली आहे. विनोद ढोबळेसह राजेंद्र जैन आणि हमजान शेख, Tejwarta news network, कडा आष्टी.
आज आष्टी तालुक्यात कडा आणि टाकळी आमिया येथे माननीय जिल्हाधिकारी, अन्न व भेसळ विभाग आणि पोलीस यांनी संयुक्तरित्या तिथं धाड टाकलेली आहे आणि दुधात भेसळ होणाऱ्या वस्तू तिथं जप्त करण्यात आलेल्या आहेत. आज ही कडा परिसरामध्ये आत्तापर्यंतची सर्वात मोठी कारवाई समजली जात आहे. आज जिल्हाधिकाऱ्यांनी कडा परिसरामध्ये जे काम केलेलं आहे तर त्याबद्दल ते आपल्याला माहिती सांगतायत. सर, आज जी आपली कारवाई झालेली आहे त्याच्याबद्दल आपण काय माहिती सांगाल?
बीड जिल्हा हा मूळतः शेतीप्रधान जिल्हा आहे. शेतकऱ्यांचं उत्पादनं अत्यंत चांगल्या प्रमाणामध्ये आणि चांगल्या दर्जाची बाजारामध्ये जातात, त्यासाठी बीड जिल्ह्याची कीर्ती चांगली आहे. परंतु काही लोक यामध्ये काही चुकीचे काम करतात. दूध उत्पादनात जसं आष्टी पाटोदा तालुका आघाडीवर आहेत, चांगल्या दर्जाचं दूधसुद्धा बाजारामध्ये देणे, मोठ्या मोठ्या डेअरीला देणे यामध्ये त्यांचं नावलौकिक आहे. परंतु काही लोक यामध्ये चुकीचं काम करतात, काही भेसळ करतात. याबद्दल एक 15 ते 20 दिवसापासून तक्रार येत होत्या. त्या अनुषंगानं माननीय मुख्यमंत्री, माननीय उपमुख्यमंत्री आणि विशेषतः माननीय पालकमंत्री महोदयांनी याबाबत कडक कार्यवाही करण्याचे निर्देश दिले. त्या अनुषंगाने एक मागच्या 5 ते 6 दिवसापासून या कार्यवाहीमागे गुप्त बातम्या घेणे, माहिती घेणे याबाबत कारवाई करण्यात आली. मागच्या 3 दिवसामध्ये हे नियोजन करण्यात आलं. हे नियोजन करताना माननीय विभागीय आयुक्त संभाजीनगर विभाग यांच्या मार्गदर्शनाने तसेच माननीय विभागीय आयुक्त नाशिक विभाग यांच्या सहकार्याने, कारण 3 जिल्ह्यामध्ये ही कारवाई करावयाची होती, त्यामुळं ती कारवाई सुरू करण्यात आली. या कारवाईमध्ये सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे पोलीस विभाग, अन्न औषध प्रशासन आणि आमच्या कार्यालयानं कमालीची गुप्तता बाळगली. ती गुप्तता बाळगण्यासाठी फार पराकाष्ठेनं मदत केली आणि आजची कारवाई केली. आजच्या कारवाईमध्ये भेसळीचं जे साधन सापडलेलं आहे आणि तसंच शेजारच्या अहमदनगर आणि धाराशिव जिल्ह्यामध्येही जे काही दूध सापडलेलं आहे त्याचे नमुने सक्षम प्राधिकारी म्हणून अन्न व औषध प्रशासनाचे अधिकारी घेत आहेत आणि त्या अनुषंगाने आम्ही पुढची कारवाई करत आहोत. दुधामध्ये करावयाची भेसळ आणि भेसळ करायच्या ज्या रासायनिक गोष्टी आहेत त्यांचे नमुने घेतलेले आहेत, त्या जप्तही केलेल्या आहेत आणि त्या अनुषंगाने पुढील कारवाई करत आहोत.
सर, आता आपण जी कारवाई केलेली आहे त्याच्यात साधारणपणे किती मुद्देमाल आपल्याला हाती लागलेला आहे?
मुद्देमाल असं याला म्हणता येणार नाही. याच्यामध्ये जो भेसळ करावयाच्या ज्या वस्तू आहेत, भेसळ करायच्या वस्तू किंवा त्याच्यातला दर्जा सुधारण्यासाठीच्या ज्या वस्तू आहेत त्याला घेतलेलं आहे, ते दुधामध्ये टाकणं अनुज्ञेय नाही. त्यामुळे साधारणतः एक 300 गोण्या 25 किलोच्या ज्या की भेसळीसाठी वापरली जातात अशा सापडलेल्या आहेत, ज्यामध्ये वेगवेगळे रासायनिक पदार्थ आहेत, व्हे पावडर आहे किंवा इतर काही अमॉर्फस पावडर्स आहेत ज्याचं तांत्रिक विश्लेषण तपासणीनंतर समजू शकेल. ते सध्या ताब्यात घेतलेले आहे आणि त्याचे नमुने घेतलेले आहेत.
साधारण याची बाजारात आता किंमत किती असावी असं वाटतं आपण?
अशा गोष्टींची परिगणना करण्यामध्ये काही अर्थ नाही आहे, कारण काही अमॉर्फस पावडर अशा आहेत ज्या की पोत्यामध्ये आहेत, त्या काय आहेत हे जोपर्यंत समजणार नाही त्याची परिगणना करता येणार नाही. पण ज्या काही दुसऱ्या अमॉर्फस पावडर सापडल्या ज्याच्यावर ब्रँड्स लिहिलेले आहेत त्याच्या 200-300 गोणी सापडलेल्या आहेत. त्या 300 गोणीवर प्रत्येकी सांगितल्याप्रमाणे 4000 रुपये किंमत सांगितली जाते, पण मला किमतीबद्दल मला खात्री नाही.
सर, आज जी कारवाई झालेली आहे ते किती ठिकाणी झाली, म्हणजे आष्टी तालुक्यात झालेली आहे की बीड जिल्ह्यात झालेली आहे?
बीड जिल्ह्यामध्ये फक्त 2 औषध निरीक्षक आहेत. ही मदत घेण्यासाठी अन्न औषध प्रशासनानं 3 जिल्ह्यातून लोक पाठवले. आम्ही ही कारवाई आजच्या घडीला फक्त आष्टीमध्ये करू शकलो आणि टाकळी आम्ही यामध्ये एका स्टोरेज प्लांटला जिथं ही विक्री झालेली आहे असं सकृतदर्शनी आढळलं, ज्यांनी सांगितलं ज्याच्याकडून हा माल विकला गेला होता तिथं केली आणि तिथं बल्क कूलर सीझनची कारवाई केली. सध्या ही कारवाई आष्टी तालुका, शेजारच्या नगर जिल्ह्यातील काही भाग आणि धाराशिव जिल्ह्यातील भूम तालुका इथपर्यंत मर्यादित आहे.
तर आपण पाहिलं, पहिल्यांदा असं घडलेलं आहे की स्वतः माननीय जिल्हाधिकारी यांनी या दूध भेसळीकडे लक्ष दिलेलं आहे आणि त्यांनी स्वतः येऊन कारवाई केलेली आहे.
ते स्वतः त्या कारवाईसाठी इथं उपस्थित होते. सर, आपण किती वाजता साधारणपणे इथं?
आम्ही 2 दिवस झाले याच कामामध्ये आहोत.
आणि रात्री किती वाजता?
इथेच आहोत आम्ही.
म्हणजे आपण पाहिलं की माननीय जिल्हाधिकारी हे स्वतः या पथकांच्या सोबत, पोलीस आणि अन्न व भेसळ या पथकांच्या सोबत होते आणि त्यांनी पहिल्यापासून शेवटपर्यंत या कारवाईमध्ये त्यांची उपस्थिती दाखवलेली आहे. ही घटना आष्टी तालुक्यामध्ये तरी आपल्याला पहिल्यांदा पाहायला मिळत आहे. Tejwartaसाठी विनोद ढोबळे.